अनेक वर्षापासून मुंढवा, केशवनगर, हडपसर, खराडीवासीय या चौकामध्ये, महात्मा फुले मुंढवा चौकामध्ये उड्डाणपूल तरी व्हावा किंवा ग्रेड सेपरेटर तरी व्हावा, म्हणजे या स्थानिक नागरिकांची या वाहतूक कोंडीतनं मुक्तता होईल. या भागातनं जाणारे नुसते स्थानिक नागरिक आहेत का नाही, जसं मी सांगितलं हडपसरवासी आहेत, खराडीवासी आहेत, मुंढवा, केशवनगर आणि इतर भागातनं या भागात नोकरी करायला येणारे, अनेक IT पार्कमध्ये येणारे अनेक तरुण मुलं असतील, मुली असतील, विद्यार्थी असतील, पेशंट असतील, या भागात जाणारे अँब्युलन्स असतील, कायम या वाहतूक कोंडीमध्ये अडकतात. लोकांची कामं होत नाहीत, लोकांना वेळेवर उपचार मिळत नाहीत, शाळेवर मुलं वेळेवर पोचत नाहीत, आपल्या नोकरी काम धंद्यावर लोक वेळेवर पोचू शकत नाहीत. मग असलं प्रशासन आणि असली सत्ताधारी लोक काय कामाची? यांना भाजपला 100 नगरसेवक पुणे शहरामध्ये निवडून दिले, एकही कामाचा नाही. असं गेल्या 8 वर्षामध्ये असं काय ठोस काम ह्या भाजपने या पुणे शहरामध्ये केलं, त्यांनी दाखवून द्यावं आणि आमच्याकडनं बक्षीस घेऊन जावं. या मनपा प्रशासनाला जाग यावी. भारतीय जनता पार्टी झोपले त्यांना जागा करण्यासाठी आम्ही रस्ता रोको करतो. 2 मिनिटाकरता आम्ही पोलिसांना आणि येथील स्थानिक ट्रॅफिकच्या मध्ये वाहतूक करणाऱ्या लोकांना आम्ही प्रशासनाला वेठीस धरले, तर हे का या झोपलेल्या कुंभकर्ण भाजपला जाग यावी म्हणून आणि म्हणून.
बरेचदा आंदोलन झाली, नागरिकांनी बरेच आंदोलन केले, नागरिकांना गैरसोय होती, तरी प्रशासन जागा होत नाही. काय कारण असायला पाहिजे याचं?
या भागामध्ये अनेक IT parks आहेत, अनेक कंपनीज आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, कॉलेजेस आहेत, IT park आहेत. पण या सगळा विस्तार वाढल्यामुळे इथे लोकांना नवीन घरं पाहिजेत, म्हणून इथले भागातले बिल्डर्स ज्यांनी जमिनी खरेदी केल्यात, या भागात उभ्या राहणाऱ्या बिल्डिंग जोपर्यंत तयार होत नाहीत, त्यांचे फ्लॅट्स विकले जात नाहीत, त्यांचे ऑफिसेस विकले जात नाहीत, तोपर्यंत भाजप या ठिकाणी उड्डाणपूल करण्याच्या मानसिकतेत राहणार नाही. कारण बिल्डर लोकांच्या घेरामध्ये अडकलेलं भाजप हे सत्ताधारी आहे, हे प्रशासन आहे, यांचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो. त्यांना नागरिकांची अडचण कळत नाही, बिल्डरांची अडचण कळते. स्वतःचे गल्ले भरायचं काम पेंडिंग राहायला नको एवढंच आहे. लोकांची मतं घ्यायची, पण आपण धनदांडगे व्हायचं, आपण श्रीमंत व्हायचं. लोक मेली तरी चालतील, लोक त्रासली तरी चालतील, पण येणारी महानगरपालिका निवडणूक लोकांना सगळं कळून चुकलो आपण काय चूक करतोय. पुढच्या निवडणुकीत ही चूक होणार नाही. ज्यावेळी सत्ता पलट होईल त्याच वेळेस हा उड्डाणपूल होईल याची आम्हाला खात्री.
बरं, यांना जागे करण्यासाठी पुढची वाटचाल तुमची काय?
पुढचं आंदोलन आमचं या भागात सतत आंदोलनं झाली आहेत. भीक मागव आंदोलन आमच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी करून महापालिकेला ती भीक दिली की या पैशातनं तरी तुम्ही उड्डाणपूल बांधा. भीक स्वीकारली, इतके निर्लज्ज नालायक येते. पण त्यासाठी आत्ताशी कुठे आमचे 4 निवेदनं एवढ्या या महिन्याभरात गेली.
तेव्हा या मागच्या स्टँडिंग कमिटीमध्ये त्यांनी आता एक कन्सल्टंटची नेमणूक केली की या ठिकाणी उड्डाणपूल करायचा, की या ठिकाणी ग्रेड सेपरेटर करायचा. ही सुद्धा अक्कल यांना नाही. हे जनतेचे पैसे कन्सल्टंटच्या जीवावर वाया घालवतायत आणि मग यांना अक्कल येणार आहे. मग यांना इंजिनियर आहेत, सिनियर इंजिनियर आहेत, प्रकल्प अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, महापौर, स्टँडिंग कमिटी चेअरमन, सभागृह नेता, मग यांना इतक्या वर्ष अक्कल कशी नाही आली की इथं काय केलं पाहिजे? मग तुम्हाला जर अक्कलच नाही तर या पदावर राहण्याचा तुम्हाला अधिकार अजिबात नाही. कन्सल्टंट नेमण्यासाठी पुणे महानगरपालिकेने आम्ही जो टॅक्स भरतो त्या पैशातनं हे कन्सल्टंटला पैसे दिले जातात. याचा यांचा भ्रष्टाचार आहे. पुणे महानगरपालिकेला भ्रष्टाचारानं बरमटलेली आहे, त्याच्याकडनं काही काम होणार नाही. ही सत्ता पालट होणं आवश्यक आहे.
या गोष्टीवरती नागरिकांसाठी तुम्ही काय आवाहन कराल?
नागरिकांची जी ससे होलपट होतीये, नागरिक जो रोज हे ठगणी ट्रॅफिकच्या ह्याच्यामध्ये भोगतोय, नागरिकांनी आता हुशार झाले पाहिजे. याच्या मागच्या 8 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी पुणे शहरासाठी काही करू शकले नाही, म्हणून त्यांना सत्तेवरनं पाय उतार करावं असं मी तुमच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करेन. पण नागरिक आमच्याकडे येऊ लागलेत. आम्ही जे बॅनर गेल्या 4 दिवसापासून या भागात लावले होते की तुमच्या गैरसोयीसाठी आम्ही रस्त्यावर उतरून रस्ता रोको करणार आणि उड्डाणपुलाची मागणी करणार. नागरिकांचा सहभाग आपण बघताय, बरेच अनेक महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत, तरुण वर्ग आहे, आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत. नागरिकांचा सहभाग आता आंदोलनामध्ये होतोय. नागरिक आता भाजपला त्यांची जागा दाखवणार.
दोन आमदार मला वाटतं सत्ताधारी पक्षाचे आहेत हडपसर विधानसभामध्ये, एक भावी पण आहे 5 वर्षापासून. हे सगळे भावी आमदार तर मला वाटतं या ठिकाणी आहेत. या ठिकाणी बरेच म्हणजे सत्ताधारी लोक या ठिकाणी असून सुद्धा या ठिकाणी हा ब्रिज होत नाही. ह्या ब्रिजला या ठिकाणी मला वाटतं योगेश टिळेकरांनी त्यांच्या काळामध्ये मान्यता दिली होती, पण दुसऱ्या काही विरोधी पक्षनेत्यांनी तत्कालीन तो त्या ठिकाणी त्यांना काहीतरी क्रेडिट मिळेल म्हणून तो पुलाचं काम त्या ठिकाणी थांबवलं. तर ते कोण आहेत काय आहे ते सर्वांना माहिती आहे, कुणी ते काम थांबवलं आणि कशा पद्धतीने ते काम थांबलेलं आहे. तर माझी सत्ताधारी पक्षाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर हा उड्डाण पूल व्हावा, जेणेकरून नागरिकांची यातून सुटका होईल. त्याचप्रमाणे केशवनगर भागामध्ये धुव्याचा ताण थोडाफार कमी करण्यासाठी मला वाटतं एकेरी वाहतूक केलेली आहे. तर एकेरी वाहतूक केलेली आहे तरी नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. नागरिक घराच्या बाहेर निघू शकत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केशवनगर भागात नागरिकांना सध्या त्या एकेरी वाहतुकीचा त्रास होत आहे. यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला, वाहतूक विभागाला, महानगरपालिकेला निवेदन दिलेली आहेत, तरी देखील ती एकेरी वाहतूक त्या ठिकाणी काढलेली नाही. माझी तुमच्या माध्यमातून आणि या ठिकाणी मला वाटतं पोलीस प्रशासन आहेत, वाहतूक विभागाचे अधिकारी देखील आहेत, त्यांना माझं सांगणं आहे, येत्या 2 दिवसात जर ती एकेरी वाहतूक बंद झाली नाही तर आम्हाला पोलीस प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करावं लागेल. त्यामुळे तुम्ही वरिष्ठांना सांगून केशवनगरची एकेरी वाहतूक ही तात्काळ बंद केली पाहिजे, ही माझी मागणी आहे.
कनिष्ठ अभियंता आहे सौरभ चौधरी.
मी प्रकल्प विभागाचा आहे. इथे उड्डाणपूल प्रस्तावित असून कन्सल्टंटची नेमणूक करण्यात आली आहे. कन्सल्टंट इथे पहिले स्टडी करेल आणि त्यानंतर आपण काही ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर जो ऑप्शन आपल्याला बेस्ट वाटेल त्या प्रकारे इथे उड्डाणपुलाचं कामाला सुरुवात होईल.
उड्डाण पुलाचा निर्णय घ्यायला एवढा विलंब का लागतो?
आता थोडं
प्रशासन झोपलंय का? काय नेमकं उत्तर काय आहे का तुमच्याकडे?
नाही, फाईल प्रोसेसमध्ये आहे.